नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. महाराष्ट्र शालेय पोषण आहार फेडरेशनचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या बंगल्यावरती धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. यावेळी अनेक महिलांनी आक्रोश करून घोषणाबाजी करण्यात आली आणि ह्या वेळेला घोषणाबाजीच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्ण पूर्ण करा अशा घोषणाचा आवाज या ठिकाणाहून त्यांच्या बंगल्यापर्यंत गेलेला आहे. धन्यवाद.
घेताना भरपूर महिला अशा घेतल्या की तिला काम द्यावं म्हणून. मला सांगा, त्या गरजू महिलाचं आणि घटस्फोटी विधवा महिलेचं घर भागताय का? 2500वर भागताय का सांगा. लय अन्याय.
Hello hello.
काय केलंय तुमच्यावर एवढं? तुम्ही घटस्फोटी विधवा परित्यक्त्या गरजू महिला घेतल्या हो. गरजू महिला गाव पातळी. अरे काय पाहिजे? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे लय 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 सरकाराचं करायचं काय? अरे गोरगरिबावर अत्याचार करणाऱ्या सरकाराचं करायचं काय? अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे पेन्शन अरे दादा भुसे हसवे. गोरगरिबांवर आमचे लेकरं दिवाळीच्या घरी सोडून आलोत रे. थोडी तरी हाय लागू दे तुला पावसाने. देवा भाऊ, लय अन्याय हो आमच्यावर. एसटीला 31 रुपये द्या म्हणतात, 1 रुपये सुद्धा वर नसला तर तिकीट घेत नाहीत. हे कुणाला दिला जातो 1 रुपये? एवढा आमच्यावर अन्याय करता.
ते खरे शिवसैनिकच आहेत आणि शिवसेना रस्त्यावरच्या सुटलेल्या चेहऱ्यांच्या लोकांच्या मागण्या ज्या आहेत हे मान्य करण्यासाठी प्रयत्नशील करणारी संघटना आहे, पक्ष आहे. आज आपला इशारा आहे भुसे साहेबांना आणि राज्य सरकारला, शिंदे गटाला, फडणवीस सरकारला, अजित पवारला की आमच्या या भगिनी ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या कार्यकाळामध्ये इथे येऊन उन्हामध्ये बसलेले आहेत, त्यांची सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे 26,500 रुपयाची मानधनाची मागणी जी आहे ती तात्काळ पूर्तता करावी. राज्य सरकारने हे समजू नये की आमच्या बायाच्या हातात बांगड्या आहेत. साहेब, आमच्या बायाच्या पायात चपल्या देखील आहेत आणि बायाच्या पायातली चप्पल हातात आल्याच्या नंतर काय होते हे अनेक वेळा लाल झेंड्यानं दाखवून दिलेलं आहे. आपली दुसरी मागणी कोणती आहे? केरळमध्ये या इळ्या हातोड्याचं CITUच्या मुख्यमंत्र्याचं सरकार आहे, आपण सरकार चालवतो. त्या ठिकाणी 18,000 रुपये शालेय पोषण कामगारांना मानधन आहे आणि भारतातल्या एका राज्यामध्ये 18,000 मानधन आहे. केरळ नंतर तामिळनाडूमध्ये मानधन देखील वाढलेलं आहे आणि तिथं कामगारांना, शालेय पोषण कामगारांना कायम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगून चालणार आहे भाजपचं आणि शिवसेना राष्ट्रवादीचं सरकार जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना तिलांजली जर देत असेल तर हे आंदोलन इथलं आक्रमक होऊन दादासाहेब भुसेच्या घरी गेल्याशिवाय राहणार नाही मित्र. आणि आम्ही तयारीने आलेलो आहोत. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, जतीनदास, मंगल पांडे, अमर शेख, अशफाकुल्ला खानचा हा जो लाल झेंडा आहे, या झेंड्याची ताकद महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दाखवलेली आहे. नाशिक पासून मुंबईपर्यंत 1 लाख शेतकऱ्यांनी लॉंग मार्च काढलेला आहे. आपल्या फेडरेशनचे सरचिटणीस कॉम्रेड डॉक्टर अशोक थोरात, आपल्या फेडरेशनचे अध्यक्ष प्राचार्य पाटील सर, AB Patil साहेब, हे सर्व आपलं नेतृत्व जे आहे काय अनपढ लोक नाहीत, उच्च शिक्षित आहेत आणि जे त्यांनी जे प्रस्तावित मागण्या केलेल्या आहेत किंवा त्यांनी मागण्या जे इथं सादर केलेल्या आहेत हे मागण्या सर्व अभ्यासपूर्ण आहेत. मग सरकार चालवणाऱ्या लोकांना मागण्या हे का कळत नाहीत आपला प्रश्न आहे. आपली भूमिका जी आहे CITUची ही आपले वरिष्ठ नेते नेता आणखी व्यापक पद्धतीने मांडणार आहेत, परंतु आजचा आपला जो लढा सुरू केलेला आहे आपण अगोदरच 8 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी नोटीस दिलेली आहे. नोटीस देऊन सरकारला सांगितलेलं आहे की आमच्या शालेय पोषण कामगारांचं 3-3 महिन्याचं मानधन तुम्ही वाटप करू शकत नाही. आणि ह्या दुर्दैवी गोष्टी ज्या आहेत भारताच्या स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षी जर होत असतील तर या स्वातंत्र्यावर विश्वास न बसण्यासारखा इथं परिणाम लोकांमध्ये जाणवत आहे मित्र. बेरोजगारी वाढलेली आहे, भांडवलदारांचं कर्ज एका मिनिटामध्ये माफ केलं जात आहे. आमच्या अनेक भगिनींना जे बचत गटाचे 7 दिवसाला 200 रुपये भरायचे असतात, त्याची व्यवस्था होत नाही. आणि एकीकडे लाख लाख, 12-12 हजार, 13-13 हजार करोड रुपये भांडवलदारांचे मोदी आणि फडणवीस सरकार एका मिनिटात माफ करत आहे. आम्ही कधी काय आमच्या व्यक्तिगत मागण्या घेऊन आलोत का? आपल्या व्यक्तिगत मागण्या कुणाच्याही नाहीत, परंतु संघटना म्हणून आपण रक्ताचा लाल झेंडा घेऊन मागण्या करत असताना महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यामध्ये, विशेषतः दक्षिण भारतामध्ये जे राज्य आहेत त्या राज्यामध्ये शालेय पोषण कामगारांना जे मानधन लागू आहे त्या मानधनाची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य सरकारने करावी ही आपली मागणी आहे. फडणवीस सरकार तर एकदम गोड गोड बोलतात. फडणवीस साहेब ज्यावेळेस येतात त्यावेळेस असं बोलतात की तुमच्या मागण्या चुटकीमध्ये सोडवतो म्हणतात. मग आपल्याला कर्जमाफीच्या, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा देखील अनुभव आहे. आपल्या कामगारांचे प्रश्न सोडवण्याच्या त्यांना अनेक वेळा घोषणा केल्या आहेत, परंतु प्रश्न सोडवलेले नाहीत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.